सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकरी तसेच सीएससी केंद्र चालक यांच्यासाठी खुशखबर. पिक विमा भरण्याची अंतिम तारीख ही वाढवून 14 ऑगस्ट 2025 करण्यात आलेली आहे. याबाबत ही माहिती सर्वात प्रथम आपल्या शनिदेव शेती योजना या चॅनलद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे. त्यामुळे अशीच महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी आपले शनिदेव शेती योजना हे चॅनल सबस्क्राईब करावे व त्यापुढील असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करावे. पिक विमा भरण्याची तारीख ही 14 ऑगस्ट 2025 करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पीक विमे भरणे बाकी होते ते आता भरू शकतात 14 ऑगस्ट 2025पर्यंत. धन्यवाद.